20 ऑगस्टला कॉंग्रेस नेते राहुल गांधी यांच्या उपस्थितीत राज्यव्यापी बैठक आणि रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. विजय वडेट्टीवार. महाविकास आघाडीतील तीनही पक्षांच्या समन्वय समितीतील प्रमुख नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत धोरणात्मक चर्चेवर आमचा भर होता. तीनही पक्षांनी मिळून या राज्यात उत्तम सरकार दिलं आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे. संकटाच्या काळात मविआ सरकारने ज्या पद्धतीनं काम केलं त्याची नोंद देशाने घेतली आहे. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यानंतर चर्चा केली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वात जाहीरनाम्याचे काम जोरात सुरू आहे. 16 तारीखला षण्मुखानंद हॉलमध्ये मविआतील तीनही पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. 20 ऑगस्टला माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त राहुल गांधी येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत राज्यव्यापी बैठक आणि रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. एक उत्तम सरकार देण्याच्या दृष्टीने त्याचा शुभारंभ राज्यात षण्मुखानंद सभागृहात होणार आहे.
पक्षाच्या समन्वय समितीच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये धोरणात्मक चर्चेवर अधिक आमचा भर होता. तीनही पक्षांनी मिळून या राज्यामध्ये उत्तम सरकार दिलेलं आहे हे महाराष्ट्रातील जनतेला ठाऊक आहे. संकटाच्या काळात महाविकास आघाडी सरकारने ज्या पद्धतीनं काम केलंय त्याची नोंद देशाने घेतली हेही आपल्या सगळ्यांना माहीत आहे. म्हणून तीनही पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या आजच्या बैठकीमध्ये एक धोरणात्मक आम्ही चर्चा केली. कॉमन मिनिमम प्रोग्रामवर चर्चा झाली, त्याला कसं पुढे जायचं. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यासंदर्भात सुद्धा चर्चा आम्ही केली. माननीय आमचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या प्रमुख किंवा त्यांच्या उपस्थितीमध्ये किंवा त्यांच्या नेतृत्वामध्ये जाहीरनाम्याचं काम जोरात सुरू आहे आणि या सगळ्यामध्ये ही चर्चा झाल्यानंतर 16 तारखेला षण्मुखानंद हॉलमध्ये तीनही पक्षाच्या प्रमुख नेत्यांची पदाधिकाऱ्यांचा मेळावा, राज्यस्तरीय मेळाव्याचं आयोजन 16 ऑगस्टला षण्मुखानंद सभागृहामध्ये आयोजित केलेलं आहे. याबरोबरच आम्ही 20 तारखेला ऑगस्टला स्वर्गीय माजी पंतप्रधान राजीवजी गांधी यांच्या जयंतीनिमित्त माननीय आमचे नेते राहुलजी गांधी येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्र राज्यव्यापी बैठकीचा आणि मोठ्या रॅलीचं आयोजनही आम्ही केलेलं आहे. याही कार्यक्रमामध्ये मान्यवर नेत्यांनी उपस्थित राहावं अशी विनंती सुद्धा आम्ही केलेली आहे. या 16 तारखेचा कार्यक्रम हा अत्यंत महाराष्ट्रातील शेवटच्या जिल्ह्यातील तीनही पक्षाचे प्रमुख त्या मेळाव्याला उपस्थित राहतील. एक उत्तम सरकार देण्याच्या दृष्टीनं त्याचा शुभारंभ महाराष्ट्रामध्ये षण्मुखानंद सभागृहामध्ये त्या रॅलीने होणार आहे. आजची चर्चा अत्यंत एक महाविकास आघाडीचं सरकार आणण्याच्या दृष्टीनं तीनही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी सकारात्मक चर्चा घडवून आणली आणि त्या चर्चेतून तीनही पक्ष मिळून या महाभ्रष्टाचारी सरकारला सत्तेतून हाकलून द्यायचं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.